पारोळा रोड परिसरातील जनता वीज पुरवठा खंडित होत असल्याने त्रस्त. राष्ट्रवादीच्या सुमित पवारांची वीज कंपनी अधिकाऱ्यांना चेतावणी. अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आदेशानुसार लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यास कटिबद्ध, सतीश महाले. नवनिर्वाचित खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तरुणांचा आझाद समाज पार्टीत पक्षप्रवेश. आणि dhule शहरातील महाकाली मंदिरात झाली वीरशैव लिंगायत गवळी समाज संघटनेची बैठक. dhule शहरातील पारोळा रोडवरील रामचंद्रनगरच्या बाजूला विद्युत कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या आझादनगर भागातील तसेच उर्वरित भागातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर विजेच्या समस्यांचा त्रास होतोय. गेल्या पंधरा दिवसाआधी देखील सत्तावीस तास या परिसरातील वीज खंडित होती आणि पुन्हा याच परिसरातील वीज पुरवठा सहा ते सात तास खंडित केला जात आहे. याबाबत काही नागरिकांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ajit_pawar पक्षाचे dhule जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सुमित मारुती पवार यांना फोन करून रामचंद्र नगरच्या बाजूला असलेले वीज कंपनीच्या कार्यालयात बोलवलं. या ठिकाणी आश्चर्य करण्यासारखी अशी गोष्ट घडली की या वीज कंपनी कार्यालयात कोणीच कर्मचारी उपस्थित नव्हते. sumit_pawar यांनी याविषयी तेथूनच दूरध्वनीवर संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना विचारणा केली. रामचंद्रनगर, पवननगर, माणिकनगर, लक्ष्मीनगर या भागातला वीज पुरवठा गेल्या चार ते पाच तासांपासून बंद झाला आहे. नागरिकांनी पारोळा रोडवरील विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयाला फोन केले, कर्मचारी हजर नसल्याबाबत तक्रारी केल्या, मात्र कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. कार्यालयात खुर्च्या रिकाम्या होत्या, पंखे सुरू होते. याविषयी sumit_pawar यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत फोनवर चांगलंच धारेवर धरलं. विशेष म्हणजे अशावेळी कोणता अनुचित प्रकार घडला तर याला संपूर्ण विद्युत कार्यालयाचे सर्व अधिकारीच जबाबदार असतील अशी चेतावणीही दिली. याशिवाय dhule जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन संपूर्ण प्रकार त्यांना लवकरच सांगणार आहे आणि या भागातील नागरिकांना म्हणजे रामचंद्रनगर, पवननगर, माणिकनगर, रामनगर, लक्ष्मी कॉलनी तसेच विद्युत कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या परिसरातील नागरिकांना कायदा हातात घेण्याची काहीच आवश्यकता नाही. सोमवारी अधिकाऱ्यांशी बोलून नागरिकांचा त्रास कायमचा कसा कमी करता येईल याचा नक्की प्रयत्न करेल आणि जर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करू असा दबाव संबंधित अधिकारी आणत असतील तर संपूर्ण राष्ट्रवादी congress पक्ष जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी उभा करण्याची जबाबदारी घेतो, असं आश्वासन sumit_pawar यांनी वीज कार्यालयाच्या पाहणीनंतर नागरिकांना दिलं आहे. वीज कंपनीच्या भोंगळ कारभाराविरोधात आणि बेजबाबदारपणाविरोधात जनता त्रस्त असून जनक्षोभ उफाळून येऊ शकतो, म्हणून बेजबाबदार प्रमुख अभियंता आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणीही जिल्हा प्रशासनाकडे करणार आहोत, असंही sumit_pawar यांनी स्पष्ट केलं आहे.
sumit_pawar बोलतो मी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष. काय विषय सर, या भागामध्ये कशासाठी म्हणजे जो वीजचा काय म्हणजे नेमकं काय कारण आहे की सारखी सारखी इथं वीज ही जाते येते? आता मागच्या मागच्या पंधरा दिवस पहिले पण सत्तावीस तास लाईट गेली होती या परिसरात.
Dim dim power dim power.
तेव्हा पण लोक बरेच लोक इथं गोळा झाले होते. पण मला असं म्हणायचं आहे सर की याला नेमकं कारण काय म्हणजे, अहो जर कोणता व्यक्ती तुमच्यापर्यंत जर त्याची मानसिकता जर बिघडत असेल ना, तर कदाचित मग असं सर त्याच्यामध्ये तुमचं काहीतरी चुकतं असं नसेल वाटत का तुम्हाला? काय बघा, कोणी तुम्हाला यु ऐका ना, पण मला तुम्हाला काय म्हणायचं आहे की समजा तो पोरगा ठीक आहे, त्याच्याकडून काही चुकलं असेल, पण जर कोणी जर इतकं ऐका ना, जर इतका जर विषय जर कोणी वाढवत असेल तर कदाचित त्याचा पण संयम सुटत असेल ना. म्हणजे तो उगीच तुमच्याशी कटकट कशासाठी काढल करल, त्याला काय कारण काय त्याला? नाही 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 पाऊल उचलायचं. हे बघा, तुम्ही त्यांना जर व्यवस्थित समजावून सांगाल ना की नेमकं हे बघा, झाडं कटिंग चालू असेल, आता पावसाळा आहे, झाडं कटिंग चालू असेल, किंवा आता जा या वारा वावदांमुळे लाईट जाते, किंवा असे जर काही कारणं असेल ना, तर तुम्ही त्यांना नागरिकांना जरा व्यवस्थित विश्वासात घेऊन सांगा ना की असा असा पिरियड आहे की असं असं हीच म्हणजे आता वर्षभरपासून जर हे लोक जर हेच असं करत असेल तर मग कुठंतरी तुमचं काहीतरी चुकतंय, तुम्ही असं मान्य का करत नाही? आज मी इथं स्वतः आलेलो आहे, पण इथं तुमचा एक कर्मचारी नाही, म्हणजे बोलायचं तर. नमस्कार. रामचंद्र रामचंद्र नगरच्या बाजूला असलेले एम एस बी कार्यालयावर आत्ता आलो होतो. गेल्या सहा ते सात तासापासून या कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या भागाची विद्युत ही खंडित झाली. आज तक्रार घेऊन इथं आलो नंतर इथं एकही अधिकारी कर्मचारी उपस्थित नाही आहे. अशा वेळी फॅन लाईट सर्व चालू आहे आणि संपूर्ण कार्यालय हे उघडपणे पडलेलं आहे. आज ह्या ठिकाणी जर काही चुकीची गोष्ट ठेवल्या गेली आणि त्याचा काही दुष्परिणाम झाला तर याला जबाबदार कोण? आज संपूर्ण प्रशासन याची जबाबदारी घेईल का? अनुसूचित काही प्रकरण घडलं तर याला संपूर्ण इथले विद्युत कर्मचारी असतील आणि येत्या काही तासानंतर दूरध्वनीवर त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर ते म्हणताय की ही विद्युत खंडित जी झाली ही चालू होईल. आणि मला या शहराच्या नागरिकांना सांगायचं आहे की हा जो बेशिस्त प्रकार अशा कर्मचाऱ्यांकडून होतोय याला कायमचा आळा घालायचा असेल तर आपल्याला कठोर पावले उचलावे लागेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राज्याचा arthasankalp जाहीर करण्यात आला असून या अर्थसंकल्पातील विविध लाभांच्या योजना शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवून त्यांना योजनांचा लाभ मिळावा यासाठी जिल्ह्यातील नागरिकांना मदत करण्यासंदर्भात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष सतीश महाले, डॉक्टर तुळशीराम गावित, महानगर प्रमुख संजय गुजराती यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. dhule शहरातील साक्री रोडवरील पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती देताना सांगितलं की अर्थसंकल्पात महायुती सरकारने विविध योजनांची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना देखील जाहीर करण्यात आली. या संदर्भात कागदपत्रांची पूर्तता करण्याविषयी शिवसेनेचे प्रतिनिधी देखील नियुक्त करण्यात आले आहेत. तसेच खात्यात पैसे जमा होण्यापर्यंत ही मदत प्रतिनिधी करणार आहेत. तसेच घरगुती गॅस सिलेंडरची घोषणा देखील या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. राज्य सरकारने काही कुटुंबांना वर्षाला तब्बल तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. त्यासाठी देखील शिवसेना लाभार्थींना लाभ मिळवून देण्यासाठी मदत करणार आहे, अशी माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी दिली. शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांनी सांगितलं की सरकारने कपाशी व सोयाबीनसाठी नुकसान भरपाई जाहीर केली आहे. एक रुपयात पीक विमा योजना देखील जाहीर केली आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आल्या आहेत. तसेच वारीला जाणाऱ्या पंढरीच्या वारकऱ्यांना कोणतीही अडचण आल्यास त्यासाठी देखील मदत करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जिल्हा प्रमुखांना दिले आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेतून सतीश महाले यांनी दिली. अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आपल्या पक्षाचे जिल्हाप्रमुख आणि पदाधिकाऱ्यांना आदेश दिले असून त्यासाठी जिल्हा आणि तालुकानुसार जबाबदारी निश्चित करून मोबाईल क्रमांकही जाहीर करण्यास सांगितला आहे. त्यानुसार सतीश महाले, डॉक्टर तुळशीराम गावित, संजय गुजराती यांनी संबंधित कार्यकर्ते आणि त्यांचे मोबाईल क्रमांक पत्रकार परिषदेत जाहीर केले. त्यात साक्री तालुक्यासाठी अजय सोनवणे मोबाईल क्रमांक पंच्याण्णव बावन्न चौऱ्याण्णव नव्वद बहात्तर, अमोल बच्छाव मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न ब्याण्णव शून्य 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 आठ, dhule तालुका अनिल महाजन मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस एकोणपन्नास एकोणऐंशी एकाहत्तर, dhule महानगर आशिष चौधरी मोबाईल क्रमांक नव्याण्णव सत्तर एक्केचाळीस तेवीस त्र्याण्णव, प्रसाद महाले मोबाईल क्रमांक सत्याहत्तर अडुसष्ट शून्य सहासष्ट सातशे त्रेचाळीस, शिरपूर तालुका दिनेश गुरव मोबाईल क्रमांक पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणपन्नास आठ हजार, मनोज धनगर मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी शून्य पाच सत्तावीस सात हजार यांचा समावेश आहे. हे कार्यकर्ते लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांना मदत मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असतील, असंही सतीश महाले यांनी पत्रकार परिषदेत नमूद केलं.
या सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे माझ्या सर्व पत्रकार बांधवांचे मी सर्वप्रथम dhule जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय तुळशीरामजी गावित साहेब, मी स्वतः जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले आणि आमचे महानगर प्रमुख संजयजी गुजराती, आमच्या सर्व पदाधिकारी बंधूंच्या वतीने मी आपणा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी सर्वजण वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल शतशः आपला आभारी आहे. आपणा सर्वांना चांगल्या प्रकारे कल्पनाच आहे की परवाच्या पहिल्या दिवसाच्या सत्रामध्ये महायुती शासनाच्या वतीने महाराष्ट्राच्या जनतेसाठी arthasankalp जो सादर करण्यात आला, त्या अर्थसंकल्पामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असे काही पावलं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने या ठिकाणी उचलण्यात आले. प्रत्येक वेळेस आपण सर्वजण बघत असाल, arthasankalp सादर झाला की त्या ठिकाणी विरोधक मोठ्या प्रमाणावर त्या अर्थसंकल्पाची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न करतात, खोट्या वावड्या उठवतात आणि हा फक्त भूल थापा देणारा आणि जनतेला फुलवणारा arthasankalp आहे असे विरोधकांकडून नेहमी आरोप केले जातात. परंतु महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष आणि काळजीवाहू मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो arthasankalp सादर झाला तो तो arthasankalp सादर झाल्यानंतर फक्त arthasankalp सादर झाला आणि आपण मोकळे झालो असं न वागता, ज्या नेत्याची पूर्वीपासूनच मानसिकता आहे की मी जनतेसाठी नेतृत्व करण्यासाठी मैदानात उतरलेलो आहे, मी जनतेतला प्रतिनिधी आहे, जनतेचा प्रतिनिधी आहे आणि मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून मी जनतेचा मुख्यमंत्री आहे म्हणून महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. या भावनेने जीवाचं रान करून दिवस रात्र काम करणाऱ्या एकनाथजी शिंदे साहेबांनी पहिले असे मुख्यमंत्री असतील महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षाचे की ज्यांनी arthasankalp सादर झाल्यानंतर आपल्या पक्षाच्या सर्व जिल्हा प्रमुखांना आदेश दिले की या अर्थसंकल्पामध्ये आता जे जे काही आपण मुद्दे मांडलेले आहेत त्यातले जनतेसाठी अत्यंत निकडाचे असलेले, जनतेसाठी मदतगार ठरतील असे जे जे काही ठोस आपण निर्णय घेतलेले आहेत हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आणि फक्त पोहोचवून न थांबता ते जनतेला त्या ठिकाणी लाभार्थी म्हणून कसा त्याचा लाभ मिळवून देता येईल यासाठी सर्व जिल्हा प्रमुखांनी, महानगर प्रमुखांनी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांसह त्या ठिकाणी मैदानात उतरायचं आहे आणि जनतेसाठी त्या ठिकाणी या योजनांचा लाभ आपल्या पक्षाच्या माध्यमातून मिळवून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न करून आपण घेतलेल्या या निर्णयाचं जनतेला लाभ मिळेपर्यंत आपण कार्यरत व्हायचं आहे, जेणेकरून हा फक्त भूलथापा देणारा arthasankalp नव्हे तर प्रत्यक्षात कृतीतून उतरवला येणारा arthasankalp आहे, याची जाणीव आणि याची प्रचिती जनतेला यायला पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उत्तर प्रदेशातील नगीना मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातील तरुण आझाद समाज पार्टीकडे आकर्षित होत आहेत. त्याचबरोबर आझाद समाज पार्टीत प्रवेश घेणाऱ्या तरुणांची संख्याही वाढू लागली आहे. सर्वांना सोबत घेऊन चालणारे खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांचा आझाद समाज पार्टी हा पक्ष महाराष्ट्रात आता आपली पाळेमुळे खऱ्या अर्थाने रुजवू लागला आहे. प्रदेश प्रभारी अविनाश शांती यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रदेश प्रवक्ता सुमित साबळे यांच्या उपस्थितीत ठाणे जिल्ह्यातील बहुजन समाजातील बहुसंख्य तरुणांनी ठाणे विश्रामगृह येथे आझाद समाज पार्टीत पक्षप्रवेश केला. तसेच यावेळी ठाणे शहर अध्यक्षपदी नूतन गव्हांदे यांची निवड करण्यात आली. यामध्ये नूतन गव्हांदे, महेश चव्हाण, हर्षल शिंदे, अमोल साबळे, अजय वानखेडे, प्रवीण गव्हांदे, कपिल डोंगरे, प्रशी किंगळे, अजय यादव, सचिन गव्हांदे, प्रकाश वानखेडे, नरेश मनवर, ईश्वर पाचमोर, सागर बोथडे, सचिन रोकडे, सागर मस्के, कैलास ठाकूर, बुद्धघोष ढगे, धम्मशील हरणे इत्यादी कार्यकर्त्यांनी आझाद समाज पार्टीत प्रवेश केला. सध्या आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे हे राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये दौरे करत असून या दौऱ्यांना तरुण वर्गाचा चांगला आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत आहे. विविध जिल्ह्यांमधून तरुण वर्ग मोठ्या संख्येनं आझाद समाज पार्टीत प्रवेश करीत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आझाद समाज पार्टी आपलं अस्तित्व ठळकपणे दाखवून देईल असं चित्र निर्माण झालं आहे.
आजची बैठक जी होती ठाणे शहरातनं नूतन गावंडे सर असे गावंडे आणि आमचे महेश दादा आहेत आणि आमचे त्यांचे जे सहकारी मित्र आहेत यांनी आज आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ठाणे सारखा हा जो शहर आणि हा जो जिल्हा आहे याच्यामध्ये आमचे बहुसंख्य जे दलित बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, यांच्यावर जो काही अन्याय होतो त्याच्यावर एक मजबूत आवाज उठवण्यासाठी चंद्रशेखर भाई आझाद हे लवकरच ठाण्यामध्ये पुढच्या महिन्यात येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आदिवासी बांधवांच्या जे काही जमिनी बिल्डर लॉबीनी लाटल्या आहेत त्यांच्याबद्दल आम्ही एक मोठा लढा या ठिकाणी उभा करणार आहोत. मुस्लिम बांधवांचं आरक्षण असेल किंवा स्कॉलरशिपचे प्रश्न असतील, अन्य कुठलेही प्रश्न असतील, पदोन्नतीचे प्रश्न असतील, यांच्यावर लवकरच सरकारला एक मोठा जाब विचारला जाईल. आणि जे काय आमच्या नवीन पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पद आज त्यांचं शहराध्यक्ष म्हणून त्यांना पदग्रहण दिलं जात आहे, तर मी त्यांचाही शुभेच्छा देतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, तुमचाही मनापासून आभार व्यक्त करतो. जवळपास या ठिकाणी जे एकोणतीस अनुसूचित जातीच्या ज्या आपल्या आरक्षित सीट आहेत आणि अनुसूचित जमातीच्या ज्या पंचवीस सीट्स आहेत यांच्यावर तर शंभर टक्के आम्ही उमेदवार देणार आहोत. पण जे काही ओपनचे जे काही जागा आहेत खास करून आणि ओबीसी बांधवांच्या त्या ठिकाणी पण म्हणजे किमान आम्ही दीडशे प्लस जागांचं आमचं टार्गेट आहे आणि त्याच पद्धतीने आमची बांधणी चालू आहे. सप्टेंबरपासून भाई चंद्रशेखर आझाद यांचा महाराष्ट्रभर कमीत कमी दहा सभा होणार आहेत निवडणुकीच्या आधी, आणि निवडणुकीच्या ऐन रिंगणातही त्यांच्या सभेचा तडाखा राहील आणि एक मजबूत पर्याय म्हणून महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी उभी राहील. सगळ्यात महत्त्वाचा आमचा शत्रू नाही म्हणता येणार, पण एक वैचारिक विचारधारेला विरोध करणारं जे काही राजकारण करतात, फोडाफोडीचं राजकारण करतात, जाती दंगलींचं राजकारण करतात, जेलमध्ये टाकण्यासाठी वेगवेगळे नको ते C B I, C C I D असेल, तुमचं ईडी असेल, यांचा वापर करतात. सगळ्यात मोठं जो आमचा प्रतिद्वंद्वी आहे तो भारतीय जनता पार्टी आहे. कारण की भाई चंद्रशेखर आझाद नगिनातनं ज्यावेळेस लोकसभेतनं निवडणूक रिंगणात उभे होते तर त्यावेळेस त्यांची जी काही थेट लढत होती ही सगळ्यात आधी आपले खास करून भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार होते त्यांच्याशी होती. आणि महाराष्ट्रात नव्हे तर भारतात सगळ्यात मोठं आमचं जे काही प्रतिद्वंद्वी आहे तर ते भारतीय जनता पार्टीचे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. वीरशैव लिंगायत गवळी समाजातर्फे आद्यगुरू परमपूज्य सिदाजी आप्पा यांची पायी दिंडी dhule ते चिडगोप्पा कर्नाटक येथे काढण्यात येणार आहे. तसेच गवळी समाज संघटनेची कार्यकारिणी जाहीर करावयाची असल्यानं त्यासंबंधी विचारविनिमय करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. dhule शहरातील पांझरा नदी काठावरील शिवाजी रोडलगतच्या महाकाली मंदिरात रविवार दिनांक तीस जून रोजी सकाळी ठीक अकरा वाजता ही बैठक पार पडली. या बैठकीत गवळी समाजाचे आद्यगुरू परमपूज्य सिदाजी आप्पा यांची पायी दिंडी dhule ते चिडगोप्पा कर्नाटक येथे काढण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच गवळी समाज संघटनेची कार्यकारिणी जाहीर करावयाची असल्यानं त्यासंबंधी देखील या बैठकीत विचारविनिमय करण्यात आला. बैठकीला कचरू आप्पा बोरसे, सुधाकर हुच्चे, संजय दहीहंडे, भटू आप्पा लांगोटे, भुराजी दहीहंडे यांच्यासह वीरशैव लिंगायत गवळी समाजबांधव उपस्थित होते.
परमपूज्य गौ वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आद्य गुरु परमपूज्य श्री शिवाजी आप्पा यांच्या दिंडीबद्दल आज माता महाकाली मंदिर शिवाजी रोड येथे मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये आमच्यावाल्या पुढच्या महिन्यात पंचवीस ते सव्वीस तारखेला दिंडी निघणार आहे. याच ठिकाणाहून दिंडी निघणार आहे. तरी आज मीटिंगसाठी पंचक्रोशीतली जसं तिखी, बोरवीर, मोगलाई, साईबाबानगर, गोकुळनगर येथील पंचमंडळी वगैरे सामाजिक कार्यकर्ते चौगाव येथील सर्व उपस्थित राहिले. प्रस्ताव जो आहे निघणारा तो आता पुढील महिन्यामध्ये सव्वीस तारखेला धुळ्यातून निघणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी दिंडीत उपस्थित राहावे असे आवाहन समाज गवळी समाजांकडून करण्यात येत आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.